अभ्यास बाय. नको अभ्यास बाय. हां, स्वप्नपूर्तीच्या अजून एका प्रवासासाठी. तर
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक रुटीन व्हिडिओ शेअर करणार आहे. वाजलेत रात्रीचे 1:45 आणि मी जस्ट एक कोर्स जो होता, एक लेक्चर जो होता तर तो रेकॉर्ड केला. आपला नवीन कोर्स जो चालू झालेला आहे, how to design your course आणि सेल your course, तर तो त्याचा एक रेकॉर्डिंग होता, तर तो मी आता जस्ट कम्प्लीट केला, कारण तो मला वेबसाईटवरती अपलोड करायचा आहे. 1:45 वाजलेत आणि छोटे छोटे बिट्स मी ऍक्च्युली कॅमेरामध्ये रेकॉर्ड करत होते. माईक वगैरे सगळं अटॅच केलंच होतं, तर म्हटलं का एक युट्यूबसाठी सुद्धा व्हिडिओ जो असेल तर तो रेकॉर्ड करावा. तुमचे भरपूर कॉमेंट्स येत होते की डेली रुटीन जे असेल तर ते शेअर कर, तर म्हटलं का शेअर करावं. तर आता माझं सगळं ऑलमोस्ट काम झालेलं आहे. तर एक काम होतं जे की मी तुम्हाला दाखवते, मला ऍक्च्युली आवर्जून तुम्हाला दाखवायचं आहे. ते म्हणजे स्टुडंट सुद्धा ना खूप मनापासून जे काही काम असेल ना तर ते करतात. फॉर एक्झाम्पल इथे बघा, I guess तुम्हाला दिसतंय, येस. तर स्टुडंटला ना सांगितलं होतं, स्टुडंट्सना डे 2, ठीक आहे, सेकंड डेचा होमवर्क होता. तर एखादा कोर्स जो आहे तर तो कशा पद्धतीने डिझाईन करायचा तर तेही मी शिकवते. तर I guess यांचा जो कोर्स आहे तर तो आहे केक बेकिंगचा, ठीक आहे, केक मेकिंगचे कोर्स त्यांनी डिझाईन करणार आहेत. तर डे 1 डे 2 ते काय काय शिकवणार आहेत, पहिल्या दिवशी काय शिकवतील, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. तर असं त्यांनी 15 डेजचं केलंय, कारण त्यांचा जो कोर्स आहे ना तर तो 15 डेजचा आहे. सोबतच कॉन्टेंट जो आहे तर तो कशा फॉर्मॅटमध्ये असणार आहे, टॉकिंग हेड आणि PDF notes, जे की मी त्यांना आज शिकवलं होतं. तर त्या सगळ्या डिटेल्स त्यांनी व्यवस्थित म्हणजे अगदी मनापासून जे आहेत ना तर त्या केलेल्या आहेत. तर हे दाखवण्यामागचा, स्क्रीन येलो का दिसतीये, तर हे दाखवण्यामागचा उद्देश असाच होता की ज्यावेळी आपण एखादी गोष्ट शिकवतो ना समोरच्या व्यक्तीला आणि ती व्यक्ती सुद्धा तितकीच एक्साइटेड असते किंवा तितकीच जास्त पॅशनेट असते सगळ्या गोष्टी शिकायला, तर त्यावेळी शिकवणाऱ्याला सुद्धा खूप जास्त एक एनर्जी येते पॉझिटिव्ह. आणि नक्कीच मी ज्यावेळी स्टुडंटची असाइनमेंट चेक करत असते, मला पण एक खूप छान पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते की नक्की मी त्यांच्या करिअरमध्ये असेल किंवा त्यांच्या लाईफच्या बेटरमेंटमध्ये असेल तर काहीतरी व्हॅल्यू जी असेल तर ती प्रोव्हाइड करते. तर याचं मला खूप छान समाधान वाटतंय जर एखादी स्टुडंट पॅशनेटली शिकत असेल तर. भरपूर असे पण स्टुडंट्स असतात जे फक्त कोर्सला एनरोल करतात, फीज भरतात, कोर्सला एनरोल करतात, एखाद दुसरा इंट्रोडक्शन लेक्चर वगैरे बघतात आणि मग त्यानंतर विसरून जातात. मग मे बी ते फॅमिलीजमध्ये सुद्धा बिझी असू शकतात किंवा भरपूर जणांचे मला नंतर असे मेसेजेस येतात की मेडिकल इश्यू होता किंवा काही फॅमिली फंक्शन होता तर त्यामुळे अटेंड करता नाही आले लेक्चर्स. तर असे पण खूप स्टुडंट्स असतात आणि असे पण खूप स्टुडंट्स असतात की जे अगदी मागे लागून सगळ्या ज्या गोष्टी असतील तर त्या करून घेतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे स्टुडंट्स असतात. तर चेकिंग करत होते मी व्हॉट्सअपवरती आणि म्हटलं का तुमच्यासोबत हा जो व्लॉग असेल तर तो शेअर करावा. तर व्लॉग कंटिन्यू करा. आज खूप छान एक गोष्ट जी आहे तर ती घडणार आहे आणि डिटेलमध्ये तुम्हाला सगळी मी व्लॉगमध्ये जी असेल तर ती सांगणार आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला खूप कन्फ्युजन होतंय. तर कमेंट करून एक गोष्ट मला नक्की सांगा की तुम्हाला या चॅनलवरती व्लॉग्स बघायला आवडतील का? तर मी काही डेली व्लॉग्स वगैरे नाही अपलोड करणार आहे, पण मी विचार करते की आठवड्यातून एक रुटीन व्लॉग असेल, काहीतरी छान प्रोडक्टिव्ह मी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करू शकत असेल तर नक्कीच मी शेअर करेन. तर नक्कीच व्लॉग्स बघायला आवडत असतील तर कॉमेंटमध्ये व्लॉग्स म्हणून टाईप करा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे कॉमेंटच्या बरोबर शेजारी बघा हाईप नावाचा एक ऑप्शन असतो, तर प्लीज हाईपचे जे काही पॉईंट्स असतील तर ते द्या, सो that आपले व्हिडिओ जे असेल तर ते जास्तीत जास्त ऑडियन्स पर्यंत पोहोचणार आहे. कारण आपल्याला लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर्स जे आहेत ते करायचे आहेत.
तर सगळ्यात पहिला व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी कालच्या व्हिडिओला जे तुम्ही प्रेम दिलं, सपोर्ट दिलात आणि इतके छान छान पॉझिटिव्ह कॉमेंट्स तुम्ही केलात ना, तर त्याच्याबद्दल खूप खूप thank you. आणि लवकरच तुमच्या आशीर्वाद आणि प्रेमाने मर्सिडीज गाडीसोबत विदाऊट AI खरंच ओरिजिनल फोटोज आहे तर तुम्ही लवकरच तुमच्यासोबत जो असेल तर तो शेअर करेन. ताशा हाय कर. तर आज आम्ही चाललेलो आहे एका पाणी पिणारस. तर आज आम्ही चाललेलो आहे एका रिझनसाठी, म्हणजे स्वप्नपूर्तीच्या अजून एका प्रवासासाठी. तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कुठे चाललो आहे, काय करतोय, तर नक्की पहा.
तर सकाळ सकाळी आम्ही प्रवासाला जी आहे ना तर ती सुरुवात केली आणि इतकं छान वातावरण झालं होतं ना, म्हणजे ढगाळ वातावरण झालं होतं, जे की प्रवासासाठी ना अगदी बेस्ट वातावरण असतं. म्हणजे मला खूप आवडते प्रवास करताना. आणि बघेल तिकडे सगळीकडे हिरवगार, म्हणजे शेती, झाडं असं भरपूर होतं आणि इतकं फ्रेश वाटत होतं सकाळ सकाळी प्रवास करायला. आणि आमच्या सूर्याचा, छोट्या बाळाचा ना, ही पहिलीच लाँग ट्रिप होती. अशी काय अगदीच एकदम मोठी ट्रिप नाही आहे, पण पहिलीच इतकी लांब ट्रिप होती. फर्स्ट टाईमच आम्ही त्याला असं इतक्या लांब घरातून बाहेर घेऊन जात होतो. तर ॲक्च्युली त्याच्यामुळेच आमची ट्रिप ही खूप दिवस पेंडिंग होती. भरपूर दिवस तिथली लोकं आम्हाला बोलवत होते या या, बट आमच्याकडून ते पॉसिबल होत नव्हतं. तर तुम्हाला मी लास्ट काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की मला ना ॲनिमल शेल्टर जो आहे तर तो चालू करायचा. म्हणजे मला प्राणी खूप आवडतात, सगळे प्राणी, जसं की कुत्रा असेल, मांजर असेल, पक्षी असतील, घोडा असेल, गाय, बैल, कुठलेही प्राणी असतील तर मला खूप आवडतात. तर माझं एक ड्रीम असं होतं की एक आपला फार्म हाऊस असावा जिकडे आपण कधीतरी जाऊन राहू शकतो निवांत आणि सगळ्या या दगदगीच्या दुनियेपासून लांब निवांत राहू शकतो आणि तिकडे खूप असे प्राणी आपले असतील. तर जी विलेज लाईफ आहे ना तर ती अनुभवायची आहे. आणि अनफॉर्च्युनेटली असं आम्हाला कधी आधी एक्सपिरियन्स नाही मिळाला शेतीचा किंवा अशा जागेचा वगैरे. तर जे काही करतो आहे आम्ही आत्ता तर ते आम्ही दोघं आमच्या स्वतःच्या कष्टाने आणि आमच्या स्वतःच्या बळावरती करतो आहे, कारण आम्हाला प्रचंड आवडतं.
तर लास्ट टाईम तुम्हाला माहिती आहे आमच्या इकडे ना काय आहे, हे ॲक्च्युली एरिया जे आहे ना तर ते आमच्यापासून लांब आहे. चांदोली एरिया तुम्हाला माहिती असेल ना, तर चांदोलीच्या साईडला आम्ही गेलो होतो, कारण तिकडे जागा थोडीशी स्वस्त आहे. आमच्या इकडे जागेचा रेट जो आहे ना तर तो खूप जास्त आहे. लास्ट काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला आपला प्लॉट दाखवलेला आहे जो घेतला आहे आत्ता जस्ट 1, 2, 3 वर्षापूर्वी. तर त्याचा रेट जो आहे ना तर तो कम्पॅरेटिव्हली खूप हाय आहे आणि त्या रेटमध्ये म्हणजे एका प्लॉटच्या रेटमध्ये इकडे खूप जास्त जागा येते आणि त्यामुळे आम्ही हा जो लोकेशन आहे ना तर तो चूज केला. थोडंसं ट्रॅव्हल करावं लागेल आपल्याला, बट यस आपण म्हणजे विकेंड्सला वगैरे येऊच शकतो ना, नक्कीच येऊ शकतो. त्यामुळे आम्ही ही प्लेस चूज केली ॲक्च्युली. आता अजून काही प्रॉपर्टी चूज केलेली नाही आहे, सेम प्रॉपर्टी आम्ही घेऊ वगैरे. पण इथून व्ह्यू खूप छान आहे, लोकेशन खूप छान आहे, जे डोंगर, दरी, झाडं, घाट, तर अशा भरपूर गोष्टी आहेत. आणि चांदोली धरण असल्यामुळे, डॅम असल्यामुळे पाण्याची काहीच कमतरता नाही. तर ही ठिकाण ना हे ॲक्च्युली एक फार्म हाऊस आहे, म्हणजे जी प्रॉपर्टी आम्ही बघतोय ना तर त्याच्यापासून थोड्याशा अंतरावरतीच आहे. तर राशी ज्यावेळी 6 महिन्याची होती ना तर त्यावेळी मी राशीला इथे घेऊन आले होते आणि आम्ही इथे छान एक टेंट मारला होता आणि तिकडे आम्ही राहिलो होतो. तर हा जो मोर आहे ना तर तो काय असं त्यांनी पाळलेला नाही आहे, बट तो इथेच राहतो पहिल्यापासून, कारण आपल्या इकडे मोर म्हणजे नॅशनल ॲनिमल, नॅशनल बर्ड आहे, तर त्यामुळे पाळायला अलाउड नाही आहे. पण हा पाळला नाही आहे, तो असा नेहमी खुल्लाच असतो आणि सारखा तिथे येतो आणि माणसांची त्याला सवय आहे. तो कोंबड्यांसोबत राहतो, ॲक्च्युली एकच मोर आहे आणि त्यामुळे तो गिरीश आणि राशीकडे सारखा चपाती आणि पाव मागायला आला. पण मी पण त्याला लिमिटेडच दिलं, कारण आपण ना असं एक्साइटमेंटच्या भरामध्ये अति देतो, मग त्यांचं पोट वगैरे बिघडतं, त्यामुळे त्याला मी कमी प्रमाणातच दिलं. तर इकडे त्यांनी छान बेडची वगैरे सगळी सोय करून ठेवली होती. तर इतक्या लांब आम्ही गेलो होतो आणि लहान मुलं आहेत त्यामुळे हॉटेलमध्ये जेवणं ना तर मला पॉसिबलच होत नाही, म्हणजे आम्हाला जेवूच देत नाहीत. तर त्यामुळे सकाळीच घरातून डब्बा घेऊन आम्ही गेलो होतो. छान असा चपाती, भाजी, भात, आमटी सगळं नेलं होतं. तिकडे गेल्यावरती ताक दही घेतलं आम्ही आणि मोराचं खूप कौतुक वाटत होतं ॲक्च्युली. लास्ट टाईम पण मी बघितलं होतं, पण तुमच्यासोबत शेअर करता आलं नव्हतं. तर या वेळेला म्हटलं का आवर्जून तुमच्यासोबत जे असेल तर ते शेअर करावं. तर गडबडीत आम्ही निघलो होतो आणि सूर्याला ना काजळाचा काळा टिक्का लावायचं विसरलं. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला आमच्या मम्मीने पण खूप ओरडलं की बाळाला बिना काजळ लावता का घेऊन गेलीस. तर गडबडीत सकाळी इतकी गडबड झाली की आम्ही खूप फास्ट आवरून गेलो, कारण संध्याकाळी पुन्हा रिटर्न यायचं होतं ना. एक तास दीड तासाचा जायचा प्रवास आणि तास दीड तासाचा यायचा प्रवास असा होता. तर हे लोकेशन बघा, ही अमराई आहे. म्हणजे ना इकडे गोल सगळीकडे आंब्याचीच झाडं आहेत आणि इकडे ना प्राणी वगैरे पण येतात म्हणतात असं.
त्यामुळे यांनी पूर्ण हा जो एरिया आहे ना, तर एरियाला कंपाऊंड आहेत तारेचे आणि तिकडे शॉक्स सोडलेले आहेत, म्हणजे प्राणी ह्या एरियामध्ये व माणसांच्या वस्तींमध्ये येऊ नयेत त्यासाठी. प्राणी इन the sense जंगली प्राणी असतात इकडे. हा बघा, हा असा त्यांचा एरिया, म्हणजे ही खूप एकरची जागा आहे, कारण हे जे फार्म हाऊस आहे ना, तर ते तिकडचे खूप मोठे लोक आहेत, त्यामुळे खूप मोठा एरिया त्यांचा ॲक्च्युली. हा पूर्ण आतमध्ये त्यांचा रोड वगैरे सगळंच आहे, पण थोडंसं कच्चं आहे अजून, अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
बाबा आले, बाबा आले.
हा येऊ देत बाबा. चला आवरा, अभ्यास करा. Standing line, straight line baby. छान आहे. वन, हा टू नाही, तो पण वनच आहे. हा तो पण वनच आहे. टू नाही, तो वनच आहे. टू नाही बेबी, वनच आहे तो, वनच आहे. सगळे वन आहेत. हा सगळे वनच आहेत ते. Standing line, yes, last one. Standing line. हा काढू काढू काढ. छान, गुड गर्ल. राशीने काय काढलंय? राशी काय काढलंस आहे? काय काढलंस तू? स्टँडिंग लाईन काय काढलंस? गिरगोटा. आता slanting baby, slanting lines, slanting lines. इथे इथून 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 पुढून चालू करायचं, इथून. हां काय आहे ते? स्लँटिंग लाईन्स. हां शिकजा म्हणायचं नाही, मम्मा म्हणायचं. हां मम्मा. हां स्लँटिंग लाईन्स, गुड गर्ल. पटपट आवरा. काय आहे ते? काय आहे? Slanting lines. Yes, झाला? आवरा पटपट. स्लँटिंग लाईन्स बोलत लिहायचं. येस, आता last one, slanting lines. Yes yes yes, only 4 राहिलेत आता. चला पटपट आवरा. खंडी बाबा बोलवायलेत. स्लँटिंग लाईन्स म्हणायचं बेबी. हां स्लँटिंग लाईन्स. हां येस, स्लँटिंग लाईन्स. खायला गडबड चला, खायला गडबड.
तू खाणार आहेस?
येस, आता खाऊ खायचा. खाऊ ये बाई, इथं खाऊ आणलाय बाबाने, खाऊ आणलाय. ये बास, अभ्यास अभ्यास बाय. नको अभ्यास, बाय. हा हे बघ ते खाऊ खायला. चल तू पण खाऊ खा, चल खाऊ खा, चल. अभ्यास पास.
अभ्यास बाय बाय. हा, मम्मा म्हणायचं, मम्मा शिकजा म्हणायचं नाही. अभ्यास बास, सगळ्या घरात अभ्यास केलायस, सगळ्या भिंतींवर. अगो किती ओरडत असतो. हे काय, हे कोणी केलंय? हे खंडीन केलंय परवा मोबाईल वरती. हे पेननी इथं बघा, ह्याच्यावर पण लिहिलंय, बघितलं काय? ए बास, चल खाऊ खायचा, चला बास अभ्यास, अभ्यास बाय.
नको इथं खायचं.
नको बास, चल खाऊ खा, चल
नको खाऊ.
प्लीज. बाबांना पाणी पाहिजे आहे, बाबांना पाणी पाहिजे आहे, बाबांना पाणी पाहिजे बेबी. बोलणार नाही मग. गटीचू गटीचू बेबी, बोलू नाही, बोलू नाही. हा बाय, बोलू नाही. माझा माझा चॉक दे, चॉक दे माझा, माझा चॉक दे. कोणी दिलाय तुला चॉक? मी दिलाय ना, दे. मारतेस? से सॉरी का?
तर ऍक्च्युली तुम्हाला माहिती आहे की वरती स्टुडिओ रूमचं ऑलमोस्ट बऱ्यापैकी काम झालंय, पण तिकडे काय आहे ना की काहीच मी मटेरियल ठेवलेलं नाही, त्यामुळे आवाज आहे ना असा घुमायला लागलाय. तर ते होईपर्यंत म्हटलं का इथे ना मी आता रात्रीचेच रेकॉर्डिंग करते, म्हणजे मुलं झोपल्यानंतर रेकॉर्डिंग करते, त्यामुळे इथेच पहिला होता माझा जो काही बोर्ड होता ना तर तो इथेच होता. जर तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओज बघत असाल तर तुमच्या लक्षात आला असेल, पहिल्यापासून बोर्ड इथेच होता, लिव्हिंग रूम मध्ये होता. तर मी फक्त काय करते, हा जो कोच आहे ना तो थोडासा इकडे शिफ्ट करते आणि इथे फुल स्क्रीन किंवा हा जो पूर्ण भिंत आहे ना तर तो मला रेकॉर्डिंगसाठी मिळतो. तर भरपूर जण विचारत होते हा जो बोर्ड आहे तर तो किती रुपयाला आणलाय. तर हा जो बोर्ड आहे तर तो ग्रीन साईड, एका साईडला ग्रीन आहे आणि दुसऱ्या साईडला जो आहे तो व्हाईट आहे. पण मला ग्रीन बोर्डवरती लिहायला पर्सनली खूप आवडतं, लहानपणापासूनची आवड आहे मला की स्कूलमध्ये सुद्धा टीचर्स लिहितात ना तर तसं लिहायचं, टीचर व्हायचं असं भरपूर मला वाटायचं, पण कधी वाटलं नव्हतं की मी खरोखरच एक टीचर होईल आणि या फील्डमध्ये मी उतरेल. तर बोर्डवरती मी चॉकनेस लिहायचे, त्यामुळे मी इथे ग्रीन बोर्डनीच लिहिते, व्हाईट बोर्ड मी कधीच वापरत नाही, बॅक साईडला आहे. आणि हा बोर्ड जो आहे तर तुम्ही माझ्या मुलींसाठी पण वापरते, म्हणजे आता गिरिजा ऑलमोस्ट स्टँडिंग लाईन्स किंवा स्लिपिंग लाईन्स भरपूर गोष्टी शिकतीये, त्यामुळे नक्कीच या बोर्डवरती त्यांना सुद्धा यूज करता येतो. इथे उभारतात त्या दोघी, इथे उभारतात आणि जे काही त्यांचं रायटिंगचं काम असेल ना तर ते इथेच करतात. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. तर व्लॉग्स बघायला आवडतील का तर ते प्लीज कमेंट करून सांगा. जर आवडतील ना तर प्लीज व्लॉग्स म्हणून टाईप करा, नक्कीच मी तुमच्यासाठी आठवड्यातून एक व्लॉग जो तर तो नक्कीच पोस्ट करेन. So thank you so much for watching, keep supporting, bye.